नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. मार्च महिन्या महिन्यात केंद्रातील सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के करण्याचा निर्णय घेतला. महागाई भत्ता दर द दोन टक्क्यांनी वाढवला आणि ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आली. दरम्यान केंद्रातील सरकारने घेतलेल्या निर्णयानंतर देशातील विविध राज्य सरकारच्या माध्यमातून देखील तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जात आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये देशातील विविध राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर सुधारित करण्यात आला. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, छत्तीसगड, तेलंगणा या राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के इतका करण्यात आला असून या सर्व राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली महागाई भत्ता वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार हा प्रश्न उपस्थित केला जातोय. दरम्यान याच संदर्भात एक नवीन अपडेट समोर हाती आले. राज्य कर्मचाऱ्यांचा सध्या किती महागाई भत्ता मिळतोय? महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना सध्या त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जातोय. मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढणार. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढला जाणार असून वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. म्हणजे जेव्हा पण राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढेल तेव्हा राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा जमा होणार आहे आणि त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना नक्कीच मोठा दिलासा मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, तेलंगणा, छत्तीसगड यासारख्या राज्यामध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित झाल्यानंतर आता महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता सुद्धा वाढवला जाणार आहे. सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवला वाढवणार असून याबाबत निर्णय पुढच्या महिन्यात होऊ शकतो असा एक अंदाज समोर येत आहे. जून ते जुलै दरम्यान महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय होऊ शकतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.